नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता हे सीन पाहून कदाचित तुम्हाला वाटत असेल की हे काय आहे, तर वाऱ्याचं वादळ तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, पण बर्फाचं वादळ पाहणारे कदाचित खूप कमी असतील. जेव्हा अचानक असं बर्फाचं वादळ येतं आणि खूप जास्त बर्फ पडतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी लोकांना कुठल्या कुठल्या अडचणी येतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. हा व्हिडिओ दोन हजार बावीसचा आहे आणि त्यावेळेस आम्ही ह्या एरियामध्ये घर घेऊन नवीनच आलेलो होतो आणि येऊन आम्हाला फक्त एक महिना झाला होता आणि लागलीच जो बर्फाचा सीझन स्टार्ट झाला आणि एके दिवशी अचानक खूपच जास्त बर्फ पडला. माझ्याकडे आज नवीन व्हिडिओ नव्हता म्हणून मी हा जुना व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण आता मला अशी सवय झालेली आहे की जर तुमच्याशी मी डेली भेटलो नाही तर मला असं थोडं अनकम्फर्टेबल होतं. म्हणून मी सहज पाहिलं की माझ्याकडे एखादा इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे का आणि हा मला दोन हजार बावीसचा व्हिडिओ सापडला. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी घराच्या बाहेर आलो आणि पाहतो तर काय की सर्वत्र खूप जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडला होता. इतका जास्त बर्फ मी याच्या अगोदर कधीच पाहिला नव्हता. हे माझ्यासाठी एक खूप मोठं आश्चर्य होतं. मी आपले शेजारी जॉन यांना जाऊन विचारलं की इकडे इतक्या जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडतो का, तर जॉन यांनी मला सांगितलं की त्यांनी पण गेल्या पंधरा वर्षामध्ये इतका जास्त बर्फ कधी पडलेला पाहिला नव्हता. सर्वजण आपापल्या घराच्या समोर पडलेला बर्फ काढण्यामध्ये व्यस्त होते. जेव्हा इतक्या जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडतो त्यावेळेस शाळेला सुट्टी असते, त्याचबरोबर जे जॉबला जाणारे लोक आहेत वेगवेगळ्या सिटीमध्ये त्यांना पण सुट्टी मिळते. त्यानंतर आम्ही पण आपल्या घराच्या समोर पडलेला बर्फ, आपली जी गाडी लावायचा एरिया आहे त्या एरियातला बर्फ आम्ही काढायला सुरुवात केली, कारण हा बर्फ जर आपण काढला नाही तर आपल्याला बाहेर जाता येणार नाही. जर कुठे शॉपला जायचं असेल शॉपिंगला तर आपल्याला कार लागते आणि मग अशा कंडिशनमध्ये कार बाहेर नेणं काही शक्य नाही. त्यामुळे हा सगळा बर्फ काढून घेणं खूप गरजेचं होतं. इतक्या जास्त प्रमाणामध्ये जेव्हा बर्फ पडतो त्यावेळेस हा सगळा बर्फ हाताने काढणं खूप अवघड जातं, कारण हा बर्फ जड असतो. आम्हाला या एरियामध्ये येऊन फक्त दीड ते दोन महिने झालं होतं आणि आमच्याकडे जास्त त्यावेळेस टूल्स नव्हते, तर जे शवल होतं त्या शवलच्याच साह्यानं मी बर्फ काढायला सुरुवात केली.
आम्ही बर्फ काढतोय हे पाहिल्यानंतर आपल्या समोरची जी Family आहे ते सर्वजण मदत करण्यासाठी आमच्याकडे आले आणि त्या सर्वांनी बर्फ काढू लागला. एवढा सर्व बर्फ आम्हाला काढायला खरंच खूप अवघड जात होतं आणि हे पाहून आमच्या एक दुसरे शेजारी, त्यांच्याकडे मशीन आहे बर्फ काढण्याची, तर ते लागलीच आमच्या मदतीसाठी आले. इकडे शेजारचे लोक अशा अडीअडचणीच्या वेळेस एकमेकाची मदत करण्यासाठी स्वतःहून बाहेर येतात. त्यानंतर कारवर पडलेला बर्फ हा धनुषनी आणि शिल्पानी काढला. थोड्या प्रमाणामध्ये जर बर्फ पडला तर तो आपल्याला अतिशय आनंददायक वाटतो, पण इतक्या जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडला त्यानंतर मात्र आपल्याला खूप जास्त अडचणी येतात. कितीही जास्त अडचणी असल्या आणि किती जरी जास्त बर्फ पडला तर मुलं मात्र आपला आनंद घ्यायला काही सोडत नाहीत, कारण त्यांना अशा दिवशी शाळेला सुट्टी असते आणि मग त्यांना बर्फामध्ये खेळायला किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला त्यांना खूप मजा येते.
Hello Riyansh, do you like this snow?
चला तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. म्हटलं बर्फाचं वादळ कदाचित तुमच्यापैकी खूप कमी जणांनी पाहिलं असेल आणि अचानक खूप जास्त बर्फ पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी लोकांना काय काय अडचणी येतात, सगळ्या गोष्टींना आपल्याला कसं सामोरं जावं लागतं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं. आता तुम्हाला आपल्या कॉलनीमध्ये एक छोटीशी चक्कर मारून आणतो. तुम्हाला दिसेल की आजूबाजूला परिस्थिती सध्या कशी आहे. अशा प्रकारचे स्नोस्टॉर्म Canada मध्ये एखाद्या वर्षी होत असतात आणि जर असं काही जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडला तर लोकांना त्याच्यासाठी आपल्याला तयार राहावं लागतं. कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा की असा स्नोस्टॉर्म तुम्ही अगोदर कधी पाहिला आहे का आणि तुमचा काही अनुभव असेल तर मला नक्की शेअर करा.
तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर अगोदरचे Videos नक्की पहा, कारण बरेचसे तुमच्या प्रश्नांचे उत्तरं ही अगोदरच्या Videos मध्ये आहेत. तर ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला खूप काही माहिती मिळेल. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.